1994 साली शरद पवारांनी जीआरवर सही करून मराठा समाजाच्या आरक्षणाचा मार्ग रोखून धरला. मुख्यमंत्री होताच उद्धव ठाकरेंनी ओबीसीच्या राजकीय आरक्षणावर गदा आणली. ज्या आमदार अण्णासाहेब पाटलांनी मराठा समाजासाठी बलिदान दिलं, त्यांच्या नावाच्या अण्णासाहेब पाटील महामंडळाचा मराठा समाजासाठी राखीव असलेला फंड तत्कालीन अल्पसंख्याक मंत्री नवाब मलिकांनी इस्लामी धार्मिक शिक्षण देणाऱ्या मदरशांकडे वळवला. उद्धव ठाकरे, शरद पवार मतांसाठी ओबीसी आणि मराठा समाजाच्या तोंडचा घास अल्पसंख्याकांना भरवतायत, तर काँग्रेसने दलित आदिवासींच्या आरक्षणात मुसलमानांना घुसवलंय. कर्नाटक हे त्याचं अगदी ताजं उदाहरण आहे. पवार, ठाकरे, काँग्रेसने खुल्लम खुल्ला जिहादी लांगुल चालन सुरू केलंय. मात्र ज्या मराठा, ओबीसी, दलित आदिवासींनी यांना वर्षानुवर्ष निवडून दिलं, त्यांना मवियानं काय दिलं? काँग्रेसने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न देण्याचे जाणून बुजून टाळले. मात्र आपले पणजोबा, आजी, वडील आणि आईच्या चुकांचं खापर राहुल गांधी भाजपवर फोडू पाहतायत. मुळात दलित, आदिवासी, ओबीसी, मराठा समाज व इतर मागासवर्ग यांच्यासाठी भाजपनं जितकं केलं तितकं 70 वर्षांची सत्ता ताब्यात असून काँग्रेसला देखील करता आलं नाही. आता हेच बघा, देवेंद्र फडणवीसांच्या पुढाकाराने महाराष्ट्र शासनाने लंडनमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे घर खरेदी केले, जे काँग्रेसने टाळले होते. फडणवीसांनी जपानच्या कोयासान विद्यापीठाला भारतरत्नांचा पुतळा भेट म्हणून दिला होता, जो त्या युनिव्हर्सिटीने आपल्या प्रांगणात उभारलाय. फडणवीसांनी मराठा समाजाला एकदा नव्हे तर तब्बल दोनदा आरक्षण दिलं. सारथी, महाराजा सयाजीराव गायकवाड परदेशी शिक्षण योजना, शेतकऱ्यांच्या खात्यात 12,000 रुपये, सौर कृषी पंप योजना, उद्योजकांसाठी मुद्रा लोन, राज्यातील प्रत्येक नागरिकासाठी 5 लाखांपर्यंतचा मोफत विमा अशा लोकहिताच्या कित्येक योजना भाजप महायुती सरकारने राबवल्या. मात्र तरीही देवेंद्र फडणवीसांना जाणून बुजून टार्गेट केलं जात आहे, कारण राज्यातील जातीपातींच्या पलीकडे जाऊन समाजातील प्रत्येक घटकाचा विकास करण्याची कास या नेत्याने धरली आहे. त्यामुळे ज्याने दिली साथ त्याचा करू नका विश्वासघात.